एम बी न्यूजच्या या लोकप्रिय चॅनलमध्ये आपल्या सगळ्या प्रेक्षकांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करते. आणि आता आपल्याला माहीतच आहे की अ, निवडणुकीची प्रचार दौरा सध्या प्रत्येक उमेदवाराचा आपल्याला पाहायला मिळतो, परंतु आज आपण CHANDUR रेल्वे या शहरामध्ये आलेलो आहोत, ज्या नगराध्यक्ष पदासाठी आणि अ, भारतीय जनता पार्टी या पक्षाकडून अ, निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे आणि स्वतः ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्यासोबत बोलणारच आहोत. अ, नमस्कार ताई, एम बी न्यूजमध्ये आपलं स- स्वागत करते.
नमस्कार.
आपला परिचय?
नमस्कार, मी सौ स्वाती शैलेंद्र मेटे, नगराध्यक्षपदाकरिता भारतीय जनता पार्टीने मला उमेदवारी दिलेली आहे आणि सध्या माझा प्रचार सुरू आहे.
तुम्ही आता नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहात. आधी नगरसेविका या अ, पदावर तुम्ही होत्याच, तर तुम्हाला नगरसेवक नगरसेविका असताना काही अ, राजकीय अनुभव आलेत का?
मी नगरसेविका होती त्या तेव्हाही मी भरपूर कामे केली. सर म्हणजे माझ्या प्रभागातील मध्यवस्तीला जो नाला होता संताबाई यादव नगरमधला, तर त्या नाल्याचा बऱ्याच लोकांना घरांना खूप त्रास होता की त्या नाल्यात नेहमी कचरा राहायचा. त्यानंतर तिथे एक मंगल कार्यालय आहे, तर त्या मंगल कार्यालयाच्या याच्यामुळे लोकांना तिथे खूप त्रास होता त्या नाल्याचा आणि आजूबाजूच्या लोकांना खूप घाण दुर्गंधी यायची. त्या त्यामुळे मी ते तो नाला पहिल्यांदा केला आणि त्या नाल्यामुळे म्हणजे माझ्या प्रभागातील तो खूप महत्त्वाचा विकास होता तो नाला म्हणजे, कारण माझा जो प्रभाग आहे तो एकदम मध्यभागी असल्यामुळे आणि प्रमुख होता, त्यामध्ये त्या नाल्याचं होणं म्हणजे हा एक महत्त्वाचा भाग होता. आणि त्यासोबतच जो बायपास रोड आहे, जो महत्त्वाचा अमरावती रोडवरून जी वाहतूक व्हायची तर जी ती बायपासवरून होत होती, तर तो बायपासचं पण काम माझ्याच कारकिर्दीत झाले आहे. म्हणजे हे दोन महत्त्वाचे कामं मी केले. जर मी नगरसेविका असताना एवढे काम करू शकते, तर नगराध्यक्ष असताना मी CHANDUR रेल्वेचा सगळा चेहरा मोहरा बदलून टाकणार आहे आणि विकास करण्याचा माझा खूप मानस आहे.
अ, ताई, तुमच्या अ, घरामध्ये कोणी अ, म, राजकीयमध्ये आधीपासनं होतं का आणि तुम्हाला अ, नेमकी या क्षेत्रामध्ये कशी आवड निर्माण झाली की आपणही राजकारणामध्ये गेलं पाहिजे, आपण सुद्धा पदावर असलं पाहिजे?
माझे सासरे स्वर्गीय डॉक्टर पंजाबराव मेटे हे ती दोन तीन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आले होते आणि त्यासोबतच ते कृषी उत्पन्न बाजार समितीचे पण मेंबर होते आणि इतरही समाजकारण खूप करायचे ते. बाकीचंही त्यांना असं आवड होती. त्यांनी म्हणजे एक जी आमची कॉलनी आम्ही जिथे राहतो त्याला मेटे कॉलनी म्हणतात, ते पण त्यांनी स्थापन केली आहे. आणि त्या त्यासोबतच मेटे कॉलनीमध्ये त्यांनी एक कृष्ण मंदिर सोसायटीमध्ये कृष्ण मंदिर बांधले सोसायटीने. आणि त्या कृष्ण मंदिरामध्ये एखाद्या गरिबाच्या मुलाचे लग्न होईल, एखाद्या चांगला दोनशे तीनशे लोकांचा समारंभ होईल असे काम त्यांनी त्या कृष्ण मंदिरामध्ये केले. कारण त्यांना समाजकारणाची खूप आवड होती. लोकांची त्यांनी खूप सेवा केली. जे दलित वस्ती आहे मिलिंद नगर, तर तिथे त्यांचे जे लेआउट्स वगैरे होते तर त्यामध्ये ज्या लोकांना त्यांना गरज होती त्या लोकांना त्यांनी म्हणजे प्लॉट्स देऊन त्यांचे घरं, म्हणजे असं नुसत्याचा पैशाचा विचार न करता त्यांनी त्यांना निवाऱ्याची व्यवस्था त्यांनी करून दिली. तसेच आमच्या लेआउटमध्ये दोन मोठ्या मोठ्या विहिरी आहेत. तर ज्यावेळेस पाणी टंचाई चांदूर रेल्वेमध्ये निर्माण झाली तर त्या चांदूर रेल्वेमधल्या पाणी टंचाईमध्ये सगळ्यात महत्त्वाचं कार्य आमच्या विहिरीने केलं. इतकं पाणी होतं त्या विहिरींना, तर आम्ही तेच की नाही या गावाला ह्या विहिरीचं पाणी पुरलं पाहिजे, आम्ही हे पाणी सगळ्या बऱ्याच गावाने टँकर भरून तिथून जात होते. म्हणजे ती पण एक सेवा केली. त्यामुळे मग नॅचरली नैसर्गिकरित्याच ही गोष्ट अशी आहे की जर आपल्या घरात असलं, आपण जे पाहत आलो तीच गोष्ट आपल्यात उतरते. आणि त्यांचं आणि माझे जे मिस्टर होते ते शासकीय नोकरीत होते, सरकारी नोकरीत, त्याच्यामुळे ते राजकारणात इंटरेस्ट घेऊ शकले नाही. त्यामुळे मग माझे सासरे जे होते त्यांनी मला राजकारणात उतरवले आणि मलाच त्यांनी बऱ्याच गोष्टी शिकवल्या. आणि <clears throat> त्यांचाच एक म्हणजे त्यांचा एक आशीर्वाद म्हणून मला आज नगराध्यक्षाचे निवडणूक लढवण्याचे भाग्य मिळाले. हा मी त्यांचाच आशीर्वाद समजते.
अ, नक्कीच ताई, तर तुम्ही नगरसेविका असताना बरेच विकास कामं केले आहे ते तुम्ही आताच सांगितलं आहे. परंतु आता नगराध्यक्ष झा- झाल्यानंतर तुम्ही या चांदूर रेल्वे शहरामध्ये कुठल्या मुद्द्यांवर विशेष फोकस करणार आहे? महिलांचं असो, आरोग्य असो, शैक्षणिक, विशेष मुद्दा कुठला असणार आहे?
जसं चांदूर रेल्वेच्या लोकसंख्येच्या मानाने चांदूर रेल्वेमध्ये विकास शून्य आहे. जसं शैक्षणिक आहे, आरोग्यविषयक आहे, महिलाविषयक आहे, जनजागृती आहे, म्हणजे आर्थिकदृष्ट्या, शिक्षणाच्या दृष्टीने, सगळ्या दृष्टीने चांदूर रेल्वे शहर हे एक मागासलेले आहे. म्हणजे चांदूर रेल्वेच्या जनतेची मला कीव करावीशी वाटते. कसे आहे बघा, म्हणजे मी माझ्या लग्नापासून मी हे गोष्ट पाहते आहे. म्हणजे मी स्वतःही बाहेरगावी राहिली, मी असं लोकांना म्हणत नाही, कारण आपली गरज गरज पूर्ण करण्यासाठी शहराच्या बाहेर तर व्यक्तीला जावंच लागते. इथे बऱ्याच महिलांना मुलं आपल्या आठवी नववी दहावीत गेले की अमरावतीचा रस्ता पकडावा लागते. म्हणजेच काय, इथे ते राहतात, प्लॉट घेतात, घर बांधतात आणि हे घर वगैरे बांधतात, सगळं सेटल करतात आणि शहराच्या दृष्टीने बाहेरगावी त्यांना जावं लागते. तर मला हे गोष्ट कुठेतरी खटकते की अरे हे चांदूर रेल्वेमध्ये असं का होत आहे की लोक, म्हणजे आपलं कसं आहे, माणसाचं घर हे एक स्वप्न असते त्याचं. म्हणजे जसं त्याची पूर्ण जी कमाई असते तो माणूस त्या घराला लावते आणि तो एवढी मेहनत करून ते घर बनवते आणि मग त्याला शहराच्या दृष्टीने बाहेरगावी जावं लागते. मग तिथे दोन रूम भाड्याचे करून राहावं लागते आणि मग तिथे जाऊन त्याला त्यांना खूप म्हणजे महिलांना खूप प्रॉब्लेम फेस करावं लागते, एकटं राहावं लागते, तो माणूस रोज जाणं येणं करतो. हे सगळे प्रॉब्लेम नाही आईवडील जात तर विद्यार्थ्यांना जाणं येणं करावं लागते. आणि आजकाल सध्या कसं आहे, हे वातावरण एवढं बेकार झालेलं आहे मुलांसाठी की रोज आपल्या जे किशोरवयीन मुलं असतात त्यांना अपडाऊन करणंही रोज रोज योग्य नाही, कारण बाहेर एवढा स्वैराचार, एवढं वातावरण खराब झालं आहे की आपले मुलं बाहेर जाऊन काय करतात हे त्या आईवडिलांना कळत नाही. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं हे आहे की या चांदूर रेल्वेमध्ये शैक्षणिक व्यवस्था खूप महत्त्वाची आहे, याकडे लक्ष देणे खूप महत्त्वाचे आहे. तसंच आरोग्यविषयक दवाखाने याच्यासाठी पण साध्या साध्या गोष्टीला लोकांना अमरावतीला जावं लागते. आणि त्यानंतर आपलं जे विकासात्मक काम आहे, जसं आपल्याला पूर्ण स्वच्छ चांदूर आणि हिरवं चांदूर म्हणजे एकदम ग्रीनरी ग्रीनरी या गावात असली पाहिजे अशी आमची इच्छा आहे. जर नगराध्यक्षाची संधी आम्हाला मिळाली, जर भाजपला मिळाली तर विकासात्मक कामे तर निश्चितच होतील, पण बाकीचाही विकास आम्ही नक्कीच करू अशी मी सगळ्या जनतेला ग्वाही देते. म्हणून जनतेने आमचे सगळे नगरसेवक वीसही आणि सोबत नगराध्यक्ष असं आम्हाला निवडून द्यावे असे मी जनतेला नम्र आवाहन करते.
अ, ताई, तुम्ही अ, तुमचा प्रचार आता सुरू आहे, तर तुमचं अ, तुम्हाला प्रचारादरम्यान काही मतदारांकडून काही आव्हाने आलेत का?
हो, आले ना. अरे समोरचे मला खड्डे दाखवून राहिले लोक की पहा हे आमचा रोड करून द्या पहिले, मग आम्ही तुम्हाला मतं देतो. आम्ही त्यांना तेच समजावून सांगत आहे की आम्हाला तुम्ही संधी तर द्या, तुमचं सगळं आम्ही जे तुमच्या काम विकास कामे जे प्रलंबित आहे ते आम्ही बदलून देऊ, आम्ही नक्कीच चांगले करू. मला माझी जनतेला हीच विनंती आहे की मला नगराध्यक्षपदाचा पदभार सांभाळण्याची संधी जनतेने निर्माण करून द्यावी, कारण मला जनतेची सेवा करायची आहे आणि मी या जनतेची सेवा करण्यासाठीच या नगराध्यक्षपदाचे उमेदवारमधून मी लढत आहे. आणि मला खऱ्या अर्थाने चांदूर रेल्वेतील खूप प्रलंबित जे प्रश्न आहे महत्त्वाचे, त्याचं नक्कीच विकास करायचा आहे. जे सात आठ वर्षात शहर अगदी मागे आलेलं आहे, मागासलेलं आहे. बऱ्याच मोठे मोठे घरं बांधले लोकांनी, बंगले बांधले, पण त्यांच्या घरासमोर असं पाणी साचलेलं आहे, त्यांच्या कोणाचे ड्रेनेज पण व्यवस्थित नाही. किती घरी मी पाहिलं ना तर असे मच्छर, घर मोठं एकदम पॉश घर, पण त्याच्या घरा त्यांच्या घरासमोर जे सांडपाणी आहे ते बाजूला साचलेलं, इतकी दुर्गंधी येत होती त्याची. काय उपयोग आहे ते एवढं मोठं घर बांधून जर तुमच्या इथं रस्ते, नाली आणि पाणी याचीच व्यवस्था नाही. त्या तळमळीसाठीच मी लोकांचे प्रश्न मी आता प्रचारादरम्यानही मी तळमळीने ते गोष्ट पाहत आहे. त्या प्रचारादरम्यान मी अभ्यास करत आहे की अरे किती चांदूर रेल्वे मागे आहे. आता तर मी नगरसेविका असताना तर मी प्रभागच फिरली, पण आता नगराध्यक्षामुळे मला पूर्ण गाव मिळायची संधी भारतीय जनता पक्षाने दिली आहे. तर मी लोकांचे प्रश्न मी जाणून घेत आहे आणि लोकांच्या घरात छोट्या छोट्या ज्या एरिया आहेत, शेंद्रीपुरा आहे, खडकपुरा आहे, तिथले प्रश्न मी पाहत आहे. इथे नाली आहे, इथे घर आहे आणि नालीत कचरा तुडुंब भरलेला आहे. त्यामुळे म्हणजे मला ते पाहून मला त्यांची कीव करावीशी वाटते की हे कसे राहत असतील. म्हणूनच माझे जनतेला आव्हान आहे की मी जे तुमचे जवळून प्रश्न पाहिलेले आहेत, जे तुमचे अडचणी आहेत, ज्या समस्या आहेत, हे मी पाहिले आणि मला त्या समस्यांचे निराकरण करण्याची जर संधी मला नगराध्यक्षपदी जर मला विराजमान केले, जर मला या जनतेने संधी दिली आणि दिलीच पाहिजे, तर मी नक्कीच या संधीचे सोने करेल आणि या गावाचा विकास मी खूप चांगल्या रीतीने करेल. त्यासोबतच आमचे सगळे नगरसेवक आणि नगरसेवकही निवडून जनतेने आणावे आणि तसेच आमच्या आमचा सगळा विकास हा माननीय आमचे प्रतापदादा अडसड यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे आणि महिलांचे काही जे प्रश्न आहे ते माननीय आमच्या डॉक्टर अर्चनाताई रोठे यांच्या माध्यमातून सुटू शकतील असे मला वाटते. आणि माझे परत जनतेला नम्र आवाहन आहे की मला आम्हाला नगर परिषदेमध्ये भरपूर भरपूर मते देऊन विजयी करावे. धन्यवाद.
नक्कीच. तर या होत्या नगराध्यक्ष पदासाठीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवार स्वातीताई मेटे यांना असा ठाम विश्वास आहे की जनतेने जर मला अ, निवडून दिलं तर मी सर्व एव्हरग्रीन असो, चांदूरमधील ज्या काही समस्या असतील त्या पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. अशाच रोखठोक भूमिकेसाठी पाहत रहा एम बी न्यूज. सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.